आग्र्याहून सुटल्यावर पेटाऱ्यातून बाजूला नेऊन ठेवला. संभाजीराजे तिथं अडकून राहिले आग्र्यात. तसे आमच्या जरांगे पाटलाचे चिरंजीव 4 किलोमीटरवर आग्र्यात बसून आहेत. त्यांना परमिशन नाही बापाला भेटायची. ज्या बायकोला परमिशन नाही भेटायची, ज्या बापाला आईला परमिशन नाही भेटायची. परमिशन का नाही? मी जर तुम्ही माझ्या नजरेत आले आणि माझं जर मन बदललं तर माझ्या समाजाच्या मी दूर जाईल, असा नेता या समाजाला घडणे नाही. त्यामुळे विनंती करतो, समाजाने एक व्हावे. कळकळ आम्ही राजकारणी होतो. 13 महिने झाले कोणी हरामीची पायरी आम्ही रेगली नाही. जोपर्यंत दादाचा श्वासोश्वास आहे तोपर्यंत रेगणार नाही. मी या भूमीत वचन देतो. मी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो. जोडे उचलण्यात 34 वर्ष घातले, पण आता मरेपर्यंत घालायचे नाही. फक्त दादा म्हणजे दादा. मराठा समाजाला विनंती करतो, फक्त एकीने राहा तरच विजय आपला, नाही तर किंमत या महाराष्ट्रात, भारतात मराठ्यांची राहणार नाही, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा.